श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांच्या आजच्या या दिव्य आणि पवित्र अशा व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील सर्वात शुभ आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जाणारा मार्गशीर्ष महिना. या महिन्याला भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये मासांना मार्गशीर्षम अहम म्हणून आपला मास घोषित केलेला आहे. म्हणजेच काय, तर मार्गशीर्ष महिना हा स्वतः माझा महिना आहे असं भगवान श्रीकृष्णाने आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची, भगवान श्रीकृष्णाची आपल्याला सेवा करायची असते. मार्गशीर्ष महिना म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय, तर मार्गशीर्ष महिना देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या काळात दानधर्म केल्याने पुण्य लाखो पटीने वाढते. घरातील पैशांचे राहिलेले अडथळे दूर होतात. नवीन कामाची सुरुवात शुभ मानली जाते. मनशांती, समाधान, प्रसन्नता अनुभवता येते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची संयुक्त कृपा मिळते. या महिन्यात केलेले जप, तप, व्रत याचे फळ सामान्य काळाच्या पटीने अधिक जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असते. मार्गशीर्ष गुरुवार 2025मध्ये यंदा एकूण किती गुरुवार असणार आहे, तर एकूण 4 गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 2025मध्ये असणार आहे. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025, त्यानंतर दुसरा 4 डिसेंबर 2025, तिसरा 11 डिसेंबर 2025 आणि चौथा 18 डिसेंबर 2025. हे चारही गुरुवार आर्थिक समृद्धी, विवाहयोग, सुख, समाधान आणि कौटुंबिक कल्याण वाढवणारे मानले जातात. मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास का करतात? कारण मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत हा प्राचीन काळापासून लक्ष्मीनारायण व्रत म्हणून ओळखले जाते. हा उपवास केल्याने धनप्राप्तीचे दरवाजे उघडतात, नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात, घरात सातत्याने लक्ष्मीचा वास राहतो, विवाहयोग्य मुलींसाठी अडथळे दूर होतात, घरात सौख्य आणि आनंद टिकून राहते. या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळा प्रसाद, पिवळे फुलं वापरल्यास विष्णू लक्ष्मीची कृपा अधिक पटीने वाढते असे देखील आपल्याला मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात काय करावे? या महिन्यामध्ये श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. तुळस मातेची प्रदक्षिणा रोज 11 किंवा 21 वेळेस करावी. घरात स्वच्छता, सुगंधी वातावरण ठेवावे. श्रीसूक्त, लक्ष्मी मंत्र, विष्णू सहस्त्रनाम यांचा जप करावा. गुरुवारचा उपवास आवर्जून करावा. गाईला पिवळी खाद्यवस्तू दान कराव्या, जसे हळदीचे गवत किंवा पिवळी भाकर तुम्ही गाईला खाण्यासाठी देऊ शकता. घरातील धान्य भांडार स्वच्छ ठेवावे. मार्गशीर्ष महिन्यात काय करू नये किंवा कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या टाळायच्या असतात. घरात कचरा किंवा तुटलेल्या वस्तू ठेवू नये. झाडू उलटी ठेवू नये, लक्ष्मी दूर जाते. रात्री तुळशीला पाणी घालू नये. आळस, वाद, भांडण, शिवीगाळ टाळावी. गुरुवारी केस, नखे किंवा दाढी करणे टाळावे.
मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. या वस्तू जर आपण कोणाला दिल्या तर याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे या वस्तू कोणत्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आता तुम्ही म्हणाल की का या वस्तू कोणालाच दिल्या जात नाही, यामागे सुद्धा धार्मिक कारण आहे. मार्गशीर्ष महिन्यात काही विशिष्ट वस्तू देत नाहीत, यामागे धार्मिक, ऊर्जात्मक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. हे संपूर्ण कारण स्पष्ट आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला खालीलप्रमाणे सांगते. पहिलं म्हणजे मार्गशीर्ष महिना स्थिर लक्ष्मीचा महिना आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला अत्यंत प्रिय काळ मानला जातो. यावेळी घरात जमा केलेली सकारात्मक ऊर्जा, धनयोग आणि सुख समृद्धी यांना स्थिर लक्ष्मी म्हणतात. जर या काळात तुम्ही घरातील महत्त्वाच्या वस्तू दिल्या तर ती स्थिर लक्ष्मी वाहून जाते असं मानलं जातं. म्हणून ही ऊर्जा दुसऱ्याच्या घरी जाते, ही आपल्या घरी कमी होते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी टाळायच्या असतात. दुसरं म्हणजे गुरुग्रहाचा प्रभाव अत्यंत सक्रिय असतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे आणि गुरुग्रहाचे बळ जास्त असते. गुरुचा संबंध ज्ञान, पैसा, अन्न, धान्य, पिवळा रंग यांच्याशी संबंधित असतो. त्यामुळे गोष्टी दान केल्यास गुरुची सकारात्मकता कमी होते. यामुळे पैशांचे नुकसान होते, अचानक खर्च आणि अस्थिरता वाढू शकते असं मानलं जातं. घरातील या वस्तू समृद्धीचे प्रतीक असतात. त्यामुळे या वस्तू जर आपण कोणाला दिल्या तर घरातून अन्न लक्ष्मी निघून जाते, घरातील स्थिरता कमी होते, आर्थिक चढ उतार वाढतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात एक ऊर्जा चक्र असते. मार्गशीर्ष महिना धनयोग आणणारा असल्याने या काळात घरात गोष्टी जमवणे शुभ मानले जाते. वस्तू बाहेर देणे ऊर्जा गळती निर्माण करते. त्यामुळे या महिन्यात पाऊस जास्त आहे, त्या महिन्यात पाणी गोळा करणे कसे योग्य, तसाच मार्गशीर्ष हा धनाचा पाऊस असलेला महिना आहे. मग या महिन्यात वस्तू बाहेर देणे म्हणजे धन ऊर्जा बाहेर वाहून जाण्यासारखेच आहे. त्यामुळे आपल्या घराचे धनभांडार कमकुवत होते. जुने लोक विशेषतः लक्ष देतात की मार्गशीर्षमध्ये कोणत्याही वस्तू घरातून बाहेर जाणार नाही, कारण घरातील अन्नभांडार मजबूत असेल तर लक्ष्मी कायम राहते आणि जर त्या वस्तू बाहेर गेल्या तर भांडार रिकामे दिसते.
ज्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होतात, घरातील देवीची कृपा हलकी होते. मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी नारायण पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. यावेळी अन्नाच्या, धान्याच्या आणि पिवळ्या वस्तूचा खेळ करणे किंवा त्या देणे म्हणजे देवीची कृपा हलकी होते, घराचा चैतन्य कमी होते, अनावश्यक अडचणी उभ्या राहतात. ही श्रद्धेवर आधारित समज आहे, पण आजही बहुतांश घरांमध्ये हे पाळलं जातं. मार्गशीर्ष हा धन आकर्षित करणारा महिना आहे. या महिन्यात वस्तू घरातून बाहेर दिल्यास स्वतःच्या हाताने लक्ष्मी बाहेर पाठवण्यासारखे मानले जाते. म्हणून या काळात या वस्तू चुकूनही आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ज्या आहेत तर त्या द्यायच्या नसतात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये चुकूनही कोणाशी भांडण, कटकट, वादविवाद करू नका. आणि या गोष्टी आपण पाळत नाही आणि नंतर म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, त्याचं मला फळ मिळत नाही. कारण हे पवित्र महिने असतात. या पवित्र महिन्यांमध्ये जर आपण ह्या चुका केल्या तर मला सांगा तुम्हाला त्याचं फळ कसं मिळेल. त्यामुळे आत्ता ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे तर या वस्तू चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही. दिल्या तर त्याचे वाईट दुष्परिणाम हे 100% आपल्याला भोगावे लागतात. तर सर्वात पहिले आणि महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे तेल. गुरुवार किंवा मार्गशीर्ष महिन्यात तेल दान केल्याने गुरुग्रह कमजोर होतो आणि घरातील स्थिर लक्ष्मी अस्थिर होते. दुसरं आहे पिवळे वस्त्र. ही वस्त्रे गुरुचे प्रतीक म्हणून दिल्यास जीवनातील स्थिरता, पैसा आणि नशीब कमी होते. तिसरं आहे मीठ किंवा धान्य. मार्गशीर्ष महिन्यात मीठ किंवा धान्य दिल्यास घरातील धनसंचय घटतो, अचानक खर्च वाढतात, लक्ष्मी घर सोडून 7 पावले दूर निघून जाते असं देखील मानलं जातं. मीठ घरातील समृद्धीची चव टिकवून ठेवते. मार्गशीर्षात मीठ दिल्यास घरातील आर्थिक स्थिरता कमी होते, अचानक खर्च वाढतात, घरातील सुख शांतीस अडथळे येऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. धान्य म्हणजे अन्नलक्ष्मी. या महिन्यात धान्य दिल्यास अन्नलक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाते. घरात दररोजच्या पैशांच्या गरजा वाढतात, घराचे भांडार कमकुवत होतात. तांदूळ, जरी तांदूळ धान्याचा प्रकार आहे तरी मार्गशीर्षात तांदळाला विशेष निषेध आहे. तांदूळ दिल्यास देवी लक्ष्मी घरातून 7 पावले दूर जाते, पैशांचा प्रवाह मंदावतो. त्याचबरोबर तूप. तूप अग्निदेव आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. मार्गशीर्षात तूप दिल्यास घरातील शुभत्व कमी होते, मानसिक शांती कमी होते. झाडू. झाडू म्हणजे लक्ष्मीचे पादत्राण. मार्गशीर्षात झाडू दिल्यास लक्ष्मी दूर जाते, घरात आर्थिक चढ उतार कमी होतात. त्याच्यामुळे हळद. हळद मंगल, शुभत्व आणि विवाह योग्य आहे. हळद दिल्यास घरातील शुभ कार्यात अडथळे येऊ शकतात आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हलका होतो. त्यामुळे या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. त्याचबरोबर घरातील रोजची वापरातील पूजा वस्तू, जसे पूजेचे जे आपलं वस्त्र असतं ते, पूजेचा दिवा, कुंकू, चंदन या वस्तू दिल्यास घरातील आध्यात्मिक ऊर्जा कमी होते. त्यामुळे ह्या वस्तू चुकूनही कोणालाही देऊ नका. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.